पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्र दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात ते मुंबई आणि ठाण्यात विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी करणार आहेत. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आणि त्यालगतचं ठाणे ही दोन्ही शहरं प्रचंड वेगानं विकसित होत असून इथली लोकसंख्याही तितक्याच वेगानं वाढते आहे. या शहरांना पायाभूत सुविधा देण्यासाठी गेल्या 10 वर्षांपासून नियोजित प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच भाग म्हणून ठाण्यात 32,800 कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी पंतप्रधान करणार आहेत. सुमारे 12,200 कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या ठाणे एकात्मिक रिंग मेट्रो रेल्वे प्रकल्पाची पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. या प्रकल्पाची एकूण लांबी 29 किलोमीटर इतकी असून त्यात 20 उन्नत आणि 2 भूमिगत स्थानकं प्रस्तावित आहेत. हा महत्वाकांक्षी पायाभूत सुविधा प्रकल्प महाराष्ट्राचे प्रमुख औद्योगिक आणि व्यावसायिक केंद्र असलेल्या ठाण्याच्या वाढत्या वाहतूक गरजा पूर्ण करण्यासाठी एक महत्त्वाचा उपक्रम ठरू शकेल. या सगळ्या पायाभूत वाहतूक प्रकल्पामुळे मुंबई ठाण्यात होणारी वाहतूक कोंडी कमी होऊन पुढच्या पिढ्यांसाठी हा प्रवास वेगवान आणि सुखकर होण्याची अपेक्षा आहे. याशिवाय पंतप्रधान सुमारे 2550 कोटी रुपये खर्चाच्या नवी मुंबई विमानतळ प्रभाव अधिसूचित क्षेत्र म्हणजेच नैना या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याची पायाभरणी करतील. या प्रकल्पामध्ये प्रमुख रस्ते, पूल, उड्डाणपूल, अंडरपास आणि एकात्मिक उपयोगिता पायाभूत सुविधांचं बांधकाम समाविष्ट आहे. सुमारे 700 कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या ठाणे महापालिकेच्या इमारतीची पायाभरणीही पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. ठाणे महानगरपालिकेची उंच प्रशासकीय इमारत मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या इमारतीत एकाच ठिकाणी महानगरपालिका कार्यालय सामावून घेऊन ठाण्यातील नागरिकांचा त्रास कमी करणार आहे. त्यानंतर पंतप्रधान 14,120 कोटी रुपयांच्या मुंबई मेट्रो लाईन 3च्या आरे JVLR ते BKC या भागाचं लोकार्पणही करणार आहेत. या मेट्रो मार्गावर 10 स्थानकं असून त्यापैकी 9 स्थानकं भूमिगत आहेत. मुंबई मेट्रो लाईन 3 हा एक महत्त्वाचा सार्वजनिक वाहतूक प्रकल्प आहे, ज्यामुळे मुंबई शहर आणि उपनगरांमधील प्रवास सुखकर होईल. लाईन 3 पूर्णपणे कार्यान्वित झाल्यानंतर याद्वारे दररोज सुमारे 12 लाख प्रवासी प्रवास करतील अशी अपेक्षा आहे. मुंबई मेट्रो रेलच्या व्यवस्थापकीय संचालक अश्विनी भिडे यांनी या प्रकल्पासंदर्भात माहिती दिली आहे.
या फेजमध्ये 3 स्टेशन्स मुंबई एअरपोर्टवरती आहेत, त्यामुळे एअरपोर्टचे दोन्ही टर्मिनल्स यामुळे जोडले जाणार आहेत. मुंबईची जी आत्ता अगदी चालू असलेली आणि पॉप्युलर अशी मुंबई मेट्रो लाईन 1 आहे, तिच्या मरोळ स्टेशनला पण आमचं मरोळ स्टेशन जोडलं जाणार आहे आणि त्याच्यामुळे खूप चांगली कनेक्टिव्हिटी उत्तरेकडची जी मुंबईची सबर्ब्स आहेत त्यांना BKCपर्यंत येण्यासाठी मिळणार आहे. BKC हा बिझनेस डिस्ट्रिक्ट, सीप्स, MIDC आणि मरोळ हे इंडस्ट्रीयल आणि सर्व्हिस डिस्ट्रिक्ट्स हे सुद्धा याच्यामुळे जोडले जाणार आहेत. त्यामुळे या फेज 1चा खूप मोठा फायदा मुंबईकरांना मिळणार आहे.
यावेळी पंतप्रधान BKC ते सांताक्रूज असा मेट्रो प्रवासही करणार आहेत.